चेंडू तेवढासा चांगलं असं प्रदर्शन दाखवताना रोशन मालगुंडकर. बघूया पुन्हा असा फटका आणि धावसंख्या होते ती धावसंख्या होते ती चार, तीन बॉल चार. हा बाद होतोय रोशन मालगुंडकर. निराश होताना आपल्या संघाची सुरुवात चांगली झाली नाही, त्याकरिता तो निराश असेल. रोशन मालगुंडकर त्याची जागा घेणार जीवन साटविलकर. बघूया आपल्या संघासाठी काय करतो जीवन. पुढे जाण्याचा प्रयत्न अविनाश, चेंडूला त्याने पकडला आणि स्टंपच्या बाजूने त्याने स्टंप करण्याचा प्रयत्न केला. जोराचा फटका जीवन याचा, सुंदर असा फटका. या सुंदर अशा फटक्याने संघाची धावसंख्येत भर होते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती आठ वरती. सागर चव्हाण विचार करत असतील की या जीवन साटविलकरला या मैदानातून कसं पाठवायचं, कारण गेम प्लॅन तुम्ही करायचंच आहे. कारण सागर चव्हाण चांगली फलंदाजी करू शकतो, गोलंदाजी करू शकतो, आपल्याला माहिती आहे. संघाची धावसंख्या होते ती आठ. बघूया अविनाश विकेटच्या पाठीमागून सुद्धा चांगली कामगिरी करतात, आता गोलंदाजी करतोय अविनाश. हा जोराचा फटका, सागर याचं चांगलं क्षेत्ररक्षण समोरच्या बाजूने. नितीश बघूया काय करतो. जोराचा फटका, सुंदर असा फटका होता, खराब क्षेत्ररक्षण. या सुंदर अशा फटक्याने या संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली बारा वरती. नितीश बघूया लेग साईड की ऑफ साईड. लेग साईडला टोळलेला चेंडू आणि उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल सागर यांच्याकडून. टाळ्या होत्या त्या क्षेत्ररक्षणासाठी. बघूया जीवन हा टॅप करण्याचा प्रयत्न करणारच आणि एक चोरटी धाव. धावसंख्या जाऊन पोहोचली पंधरा वरती. धावसंख्या पोहोचते पंधरा वरती. नितीश बडबे काय करतो बघूया आपल्या संघासाठी. धावसंख्या वाढवावी तर लागेल. हा पुन्हा असा एक चोरटी धाव आणि धावसंख्या होती ती सतरा. त्या चेंडूवरती दोन धावा मिळाल्या होत्या नितीशाला.
उत्कृष्ट असा फटका, काहीसा अविनाशाला पण समजलेला नाही कसा चेंडू टाकला आणि नितेशाने बाहेर फेटाळून लावला तो चेंडू. फुल टॉस.
नो आहे.
पंचांचा निर्णय वाईटच्या स्वरूपात. धावसंख्या होते ती बावीस. या षटकाच्या समाप्तीनंतर अविनाश याचं षटक संपलं. या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचली सव्वीस.
याचं नाव काय? सभी. याचं नाव काय?
जीवन साहिल, कालचा धडाकेबाज फलंदाज साहिल आठवतो का सगळ्यांना? चांगली अशी कामगिरी केली होती साहिल याने. बघूया साहिल काय करतो आपल्या संघासाठी. आणि पायामध्ये चेंडू,
दोन रन.
दोन दोन आहेत ना? इनोवा आहे ना? ओके.
पंच बघूया जीवन साटविलकर
एक बॉल.
काय करू पाहतात ते बघूया आपल्या फलंदाजीतून. आणि हा
दोन ना?
अतिरिक्त धाव नऊच्या स्वरूपात.
No plus one.
धावसंख्या जाऊन पोहोचली ती एकतीस वरती. एकतीसची बत्तीस, तेहतीस होऊ दे जीवन साटविलकर. आणि पायामध्ये चेंडू, पंचांचा निर्णय, नो बॉलचा इशारा. आकाश साटविलकर आज पंचाची भूमिका करतायत.
हे नो आहे.
नो बॉलचा इशारा. या नो बॉलच्या इशारे संघाची धावसंख्या झाली ती तेहतीस. बडबे बॅट जवळच घेऊन आणि हा पायामध्ये चेंडू, काही न समजलेला चेंडू
Extra
आपल्या या पूर्ण बघूया पंच काय म्हणतात. अभिषेक वाडकर उत्कृष्ट कामगिरी आतापर्यंत पंचांच्या भूमिकेत निभावताना
एक नाही, विकेट आहे. मी विकेट लिहिलं, तेहतीस झाले.
बाद होताना खेळाडू. संघाची धावसंख्या होती ती तेहतीस. विशाल, काल फलंदाजी चांगली झाली नाही, आज बघूया. आणि हा नो बॉल.
No ball.
नो बॉलचा इशारा. जीवनदान मिळालं विशाल याला.
हे फाको
आता काहीतरी करा आपल्या संघासाठी, कारण तंबूत जाण्याचा प्रयत्न होता
ए सार्थक, सार्थक, स्टंप व्यवस्थित लाव.
स्टंप बघ.
तो गोलंदाजाने परत तुम्हाला आणलं क्रीजवरती.
हा, बाहेर घे बाहेर.
विशाल स्ट्राईक देतो का का स्वतः फलंदाजी करतो? उत्कृष्ट अशी
एक रन.
प्लेट म्हणावी लागेल. धावसंख्या होती ती पस्तीस. Sahil outswing, leg spin कोणता बघूया, बघायला मिळतो. आणि हा बाहेर असा चेंडू, तेवढा जोराचा फटका, या जोराच्या फटक्याने संघाची धावसंख्येत भर होते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती छत्तीस वरती, थर्टी सिक्स.
माझा सत्कार करा अजून.
सूरज अविनाश ऑफ साईडला चांगलं असं क्षेत्ररक्षण करताना आपल्या संघासाठी आतापर्यंत चांगली असं प्रदर्शन केलं त्यांनी दोघांनी. दिनेश साहिलच्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या छत्तीस वरती थांबले.
विशाल कुठं आहे आमचा? बाळा कुठं आहे? आलाय ना? हाय हाय.
काय करूया या दोघांमध्ये चर्चा झाली असताना दोन्ही फलंदाज विचार करत होते
अतुल, अतुल कुठं आहे रे?
की कुठपर्यंत हा कारवा पोचवायचा आपल्याला.
रुपेश,
आणि हा सुंदर असा फटका जीवन याचा शाबासकी देताना विशाल नॉन स्ट्राईकला आहे तो विशाल.
अतुल कुठं आहे रे? ए अतुल,
उत्तम अशी कामगिरी बघायला मिळते जीवन याच्याकडून.
अतुल, मोबाईल दे मोबाईल.
बॅट अशी वेगळीच फटकावताना चेंडू हा, धावसंख्या होते ती चाळीस. बघूया परत काय करतो जीवन. पुढे जाण्याचा प्रयत्न, सुंदर असा फटका. या चार धावा, या चार धावाने संघाची धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते ती चव्वेचाळीस. आकाश साटविलकर चेंडू बाहेर जात असताना लक्ष द्यायचं आहे की लाईनमॅन चेंडू परतताना किती वेळ लावतायत. आपला जीवन साटविलकर आवडता खेळाडू, फलंदाज, माझा तर आवडता खेळाडू जीवन साटविलकर प्रत्येक मॅच मध्ये चांगली अशी कामगिरी करतो. तसेच माझे जवळचे मित्र सागर चव्हाण अपोजिट साईडला हा फलंदाज बाद होतोय.
विकेट.
जीवन साटविलकर त्याची जागा सिद्धू टीमचे मालक स्वतः मैदानात. धावसंख्या होते ती चव्वेचाळीस.
टीमचे मालक, संघ मालक आज फलंदाजी करताना दिसत आहेत आपल्याला, कारण त्यांच्यावरती हा आणि हा
शाबास.
बाद होतोय. सिद्धू टीमचे मालक तंबूत परतताना. श्रेयस चव्हाण आज तरी आपल्याला फलंदाजी बघायला मिळेल अशी मी आशा करतो. श्रेयस चव्हाण हा उत्कृष्ट असा फलंदाज घारेवाडी संघाचा. बघूया, पुन्हा असा ऑफसाईडला मारलेला चेंडू,
हॅट्रिक नो बाय.
पंचांचा निर्णय, नो बॉलचा इशारा.
हॅट्रिकला चान्स आहे.
धाव संख्या होते ती पंचेचाळीस. अजून सुद्धा हॅट्रिकसाठी चान्स आहे. हॅट्रिकची चान्स अजून सुद्धा गोलंदाजाकडे अजून सुद्धा आहे. वाईटचा इशारा.
बॉलर वरकडलाय.
या चेंडूवरती दोन धावा मिळत आहेत. धावसंख्या होते ती फोर्टी सेवन, सत्तेचाळीस. सार्थक टायगर्स अतिशय उत्कृष्ट कामगिरी बघायला मिळाली. बघूया, विशाल एक चोरटी धाव, प्रयत्न केला, यश प्राप्त केलं विशाल याने आणि त्याचा फायदा उठवताना गोलंदाज बाद होत आहेत. हीच मजा बघायला मिळाली आपल्याला. धावसंख्या झाली ती एकोणपन्नास आणि समोरच्या टीमला जे जिंकण्यासाठी जे पाहिजे ते पन्नास धावांचं आव्हान ठेवलंय जिंकण्यासाठी.
दोनची पेनल्टी. बावन्न.
हा बावन्न नाही, तीनशे दोन कमी करायचे बॅटिंग वाल्यांचे.
बॅटिंग व्हायचे दोन दोन कमी करायचे.
ते सांग त्यांना एवढे मारलेले आणि एवढे कट होते.
आपल्या
पन पन्नास मार.
तीन नाही, दोन.
स्वामी फार्महाऊस आपल्याला पेनल्टी बसले.
किती मारले?
पन्नास विन आहेत. फो फोर्टी नाईन मारलेत, पन्नास विन आहेत.
पन्नास ना माठी बी सांग त्यांना.
फोर्टी एट विन आहेत.
हा सांग तसं तू सांग.
फोर्टी एट विन आहे.
फोर्टी एट विन आहे. पन्नास मारले, दोन रन कटून फोर्टी एट विन आहे. पन्नास.
पारितोषिक चषक आणि
मुश्किल.
हा फटका होता. विशाल याने चांगलं क्षेत्ररक्षण केलं. ऑफ साईडला साहिल मारा करतोय त्या चेंडूवरती. सागर चव्हाण विचार करतोय फलंदाजी केव्हा येईल. हा फटका जोराचा, चार धावा.
धीरज साठवीकर यांच्याकडून चतुर्थ पारितोषिक चषक, पारितोषिक पारितोषिक नाही, चषक बोल. धीरज साठवीकर यांच्याकडून बोल बोल, मी सांगतो तुला.
तूच बोल ना.
शेखर साटविलकर
अरे बाबा मी बोलतोच आहे, तू उगाच शेखरचं काय सांगतो? चतुर्थ पारितोषिक चषक बोल ना.
चतुर्थ चषक
साठवे हा धीरज
धीरज साटविलकर यांच्याकडून.
सिद्धांचा उत्कृष्ट गोलंदाज फलंदाज ठेव, नंतर बोलाल छोटू. तुला जो काय सांगितलं ते वेगळंच बोलतो.
ऑफ साईडला हा पेटवलेला चेंडू बघूया. धावसंख्या होते ती चार.
चार चार.
साहिल पुन्हा असा जोराचा फटका मारण्याचा प्रयत्न होता आणि या चपळ असा वृत्तीने सिद्धू याने स्टम्पिंग केली होती. स्टंपच्या मागे सागर चव्हाण त्याची जागा घेतोय. स्ट्राईकला सागर चव्हाण
आर्यन आहे ना आर्यन, काय करतो माहिती काय?
काय करतो बघूया आपल्या संघासाठी.
मागणं मागत असं ते पांढरीवाली जिंकवली. जर ती जिंकली
धावसंख्या झाली ती चार.
तर ती बाहेर आणि आयुष.
बघूया आपला या आपला सागर उत्कृष्ट असा फलंदाज सिद्धू याला मारा करणार. फुलटॉस चेंडू, त्याचं प्रत्युत्तर त्यांनी दिलं सागर याने. पुन्हा असा जोराचा फटका आणि सागर हा बाद होतोय. मोठा झटका लागतोय संघाला आणि धावसंख्या होती ती चार वर जाऊन पोहोचले धावसंख्या.
सागर दोन चालला असतं.
बघूया आपल्या
पहिल्या बॉल तिकडं घरात गेला असता.
अविनाश काय करतो आपल्या संघासाठी. उत्कृष्ट असा ऑफ साईडला फेटाळलेला चेंडू विशालाच्या हातामध्ये, चांगलं क्षेत्ररक्षण विशालाचं आणि हा वाईटचा इशारा अंपायर देताना चांगली अशी कारकिर्दीत आकाश साठवीकर करतायत ते. उत्कृष्ट असं फलंदाजीचं आपल्याला प्रदर्शन बघायला मिळालं. धावसंख्या जाऊन पोहोचले ती पाच वरती. अविनाश आपल्याला धावा हव्यात, आपल्याला संघ, संघ मालक आणि आपल्या संघाची धावसंख्या वाढवायची आहे. हा हातामध्ये चेंडू जीवन साटविलकर कधीही न सोडता चांगला असं क्षेत्ररक्षणचं रूप त्यांनी दाखवतात प्रत्येक सामन्यामध्ये. साहिल धावसंख्या जाऊन पोहोचते ती सहा रनावरती. आपल्याला कारवा या सहावरती थांबवायचं नाहीये, सहाशे सहासष्ट झाले पाहिजेत. साहिल बघूया जीवन याचा ऑफ साईडला टाकलेला चेंडू जीवन याने अतिशय चांगली अशी फलंदाजी, साहिल अशी चांगल्या युक्तीने फलंदाजी, चारही दिशामध्ये शॉट मारताना बघूया. धावसंख्या जाऊन पोहोचली ती दहा वरती. हा उत्कृष्ट फटका विशाल चव्हाण आज चांगली कामगिरी करताना आपल्या संघासाठी. बघूया पुन्हा एकदा जीवन पुढे येण्याचा प्रयत्न साहिल याचा. विशाल याने हातामध्ये न निसटता चेंडू पकडला. आज ती चौथा चेंडू असेल त्यांच्या हातामध्ये. चांगली कामगिरी केली. ऑफ साईडला टाकलेला चेंडू, कर्णधार पण खुश आहेत त्यांच्यावरती. चांगली कामगिरी करताना पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न, त्यांना माहित होतं की
थांब, पाठवतो घरी तुला.
पुन्हा असा फटका ऑफ साईडला मारलेला. विशाल यांचं चांगलं असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल, कारण त्यांनी प्रयत्न केला होता त्या चेंडूला हातामध्ये घेण्याचा, पण यश प्राप्त सुद्धा त्यांना झालं नाही. धावसंख्या झाली चौदा वरती. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी
सेटिंग झाली मॅच सेटिंग.
सेट नाही सागर असे.
फलंदाजी केली होती विशाल याने.
हा
भरपूर असं
असं नाही पाहिजे, त्याला पण मॅच चान्स आहे ना,
हा
साथ मिळाली या सागर याला.
त्याला पण चान्स आहे ना. याला साला
अविनाश हा फसवलेला चेंडू बडबे यांचा.
हे चिट्ट्या उडवायचे ना,
चांगला असं नितीश बडबे,
पारितोषिक आला तुम्ही कर कळशील ना?
कुठं आहे ते?
खूपच चांगलं.
नाही करता येते, थोडासे चेंजेस आहे ना, त्याला माहित नाही.
बघूया
चार नंबरची काय करतो प्रथम पारितोषिक चषक आहे तिथं, काय बोलतो प्रथम पारितोषिक आणि चषक ह्यांच्याकडून.
तू मासे पकड.
मी ते एडिट करतो ते काय केलं
बघूया
एडिट नको करू, तो वेगळंच वाचतो.
अविनाश
तुला माहिती आहे ना, चार नंबरचा फक्त हे आहे.
माईक दे, दुसरा माईक दे. तू कुठे आहे?
तोच घे, जरा वेळ थांबू दे, बाकीचं ऐकायला पाहिजे.
लेग साईडला चेंडू अविनाश.
Twenty four.
बघूया धावसंख्या जाऊन पोहोचली ती चोवीस धावांवरती.
पंधराशे नको साठी.
मॅन ऑफ the match चषक
हा जोराचा फटका अविनाश याचा. उत्कृष्ट असं फलंदाजीचं, पण काही फायदा होत नाहीये. जीवन साटविलकर, विशाल चव्हाण भिंत म्हणून उभे आहेत आपल्या संघासाठी.
कुठं हजार रुपये
आणि विजय होतोय तो
खाली परत कर.
विजयी संघ.
स्वामी फार्महाऊस सुपर किंग.